नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकोणतीस जुलैला श्रावण महिन्यातील पहिलाच सण म्हणजे नागपंचमी आलेली आहे. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी नागाची पूजा केली जाते, कारण नाग हा हिंदू धर्मातील महत्त्वाचा मानला जातो. नाग हा शंकराच्या गळ्यातील अलंकार आहे आणि तो देवांचा देव मानला जातो. त्यामुळे नागपंचमीला नागाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या नागपंचमीच्या दिवशी कृष्णाने यमुना नदीतील कालिया नागाला हरवले, तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर भगवान शंकरांच्या गळ्यामध्ये नाग असल्यामुळे नागपंचमीला नागाची पूजा केल्याने शिवशंकरांची कृपा ही प्राप्त होत असते. ज्या व्यक्तीला सर्पदोषाचा त्रास आहे त्यांनी नागपंचमीला नागाची पूजा करावे. यामुळे कुंडलीतील राहू केतू कालसर्पदोष सर्पदोषाचा त्रास जो आहे तर तो संपूर्णपणे निघून जात असतो. नागपंचमी हा धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी काही नियमांचे पालन सुद्धा करणे अत्यंत महत्त्वाचे असते. तर आपल्याला उद्या या नागपंचमीच्या दिवशी काही नियमांचं पालन करायचं आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्हाला घरात चुकूनही या दोन भाज्या बनवायच्या नाहीत. तसेच या दिवशी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपायसुद्धा करायचा आहे. तर तुम्हाला उद्या एका ठिकाणी एक चमचाभर दूध अर्पण करायचं आहे, नाहीतर नागदेव नाराज होतील आणि याचे आपल्याला आयुष्यभर दुष्परिणाम भोगावे लागतील. तर अशी कोणती भाजी तुम्हाला घरामध्ये बनवायची नाहीत, एक चमचा दूध कुठे अर्पण करायचं आहे, या दिवशी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या नागपंचमीच्या दिवशी घरोघरी नागाची पूजा केली जाते. प्रत्यक्ष नागाची पूजा केली जात नाही, परंतु बघा बऱ्याच ठिकाणी वारूळ असतं, तर त्या वारुळाची पूजा जी आहे तर ती केली जाते. वारुळाला दूध लाह्याचा नैवेद्य अर्पण करून त्या वारुळाची पूजा केली जाते, कारण वारुळामध्ये नाग असतो, ते नागाचं घर मानलं जातं आणि म्हणून तिथे पूजा केली जाते. आता सध्या वारुळ जे आहे तर ते बघायला देखील मिळत नाही, त्यामुळे बघा घरच्या घरीच नाग नागिन आणि तिचे पिल्ले जे आहेत त्याचं चित्र काढलं जातं आणि त्याची पूजा जी आहे तर ती घरामध्ये केली जाते.
जेव्हा आपण या दिवशी आपल्या घरामध्ये नागाची पूजा करतो तेव्हा आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात, इच्छित मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. त्याचबरोबर या नागपंचमीच्या निमित्ताने बहीण आपल्या भावाच्या प्रगतीसाठी, त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत करत असते. ज्यांना भाऊ नाही ते नागदेवतेला भाऊ मानून हे व्रत करत असतात. यामागे एक कथा सांगितली जाते. तर पहा, सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ राणी होती आणि सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. नागपंचमीच्या आदल्या दिवशी तिचा भावाचा मृत्यू होतो आणि हे पाहून भावाच्या दुःखामध्ये सत्येश्वरीने अन्न ग्रहण केले नाही आणि या नागपंचमीच्या दिवशी नागाच्या रूपात सत्येश्वर भाऊ तिला दिसतो आणि त्या दिवसापासून सत्येश्वरी नागाला आपला भाऊ मानू लागली आणि तेव्हापासून नागाने आशीर्वाद दिला आहे की जी बहीण या नागपंचमीच्या दिवशी व्रत करून पूजा करेल तिचे मी सदैव रक्षण करेल आणि त्यामुळेच या दिवशी नागाची पूजा जी आहे तर ती केली जाते. आता या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही या दोन भाज्या ज्या आहेत तर त्या बनवायच्या नाहीत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला पदार्थ आहे ते म्हणजे तळलेले पदार्थ. नागपंचमीच्या दिवशी कोणतेही तळण तळलं जात नाही किंवा तळलेले पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा खाल्ले जात नाही. त्यामुळे आपल्याला या दिवशी कुठलेही तेलकट किंवा तळलेल्या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी लोखंडी तवा जो आहे तर तो सुद्धा वापरला जात नाही, कारण लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो आणि म्हणून या दिवशी आपण जर लोखंडी तवा जर वापरला तर त्याचे वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला आयुष्यभर भोगावे लागत असतात. तसेच या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून तवा, सुई, चाकू यासारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर देखील या दिवशी अशुभ मानला जातो. म्हणून या दिवशी जर तुम्हाला काही भाज्या बनवायच्या असतील तर त्या आदल्या दिवशीच तुम्हाला कट करून ठेवायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला चाकू, सुईचा वापर जो आहे तर तो करावा लागणार नाहीत. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला चुकूनही गरम पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करायचं नाहीत. यामध्ये चहा आणि कॉफी हे आपण जास्त गरम गरम पित असतो, त्यामुळे या दिवशी तुम्हाला चहाचं आणि कॉफीचं सेवन जे आहे तर ते सुद्धा करायचं नाही, कारण नागपंचमीला जास्त गरम वस्तू ज्या आहेत तर त्या खाल्ल्या जात नाही. त्याचबरोबर या दिवशी भाजलेले कुठलेही अन्न जे आहे तर ते खाऊ नये. भाजलेले अन्न म्हणजे बघा, आपण भुईमुगाच्या शेंगा भाजत असतो किंवा इतर कुठलीही वस्तू आपण भाजून जी आहे तर ती सेवन करायची नाही. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही जमीन खणू नका. जर आपण जमीन खणून काढली तर त्यामध्ये असणारे कीटक किंवा इतर काही प्राणी असतील तर ती मरण्याची शक्यता असते. म्हणून या दिवशी शेतकरी नांगर चालवत नाही किंवा जमीन जी आहे तर ती खणली जात नाही किंवा गुरांना जो चारा लागतो तर तो सुद्धा आदल्या दिवशीच काढून ठेवला जातो.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला घरामध्ये कांदा आणि लसूण जो आहे तर तो सुद्धा वापरायचा नाही, कारण विशेष तिथीवरती तामसिक पदार्थांचं सेवन जे आहे तर ते केलं जात नाही. तसेच या दिवशी चुकूनही वांग्याची भाजी जी आहे तर ती घरामध्ये बनवू नका, कारण वांग्याची भाजीसुद्धा पूर्णपणे वर्ज्य मानली जाते. त्याचबरोबर या नागपंचमीच्या दिवशी दुधाचे पदार्थसुद्धा खाल्ले जात नाही. या दिवशी दूध नागदेवतेला अर्पण केलं जातं आणि म्हणून या दिवशी आपण दुधाचं सेवनसुद्धा करत नाही. त्याचबरोबर बघा, या दिवशी तुम्हाला एका ठिकाणी एक चमचाभर दूध अर्पण करायचं आहे. आता हे दूध अर्पण करण्यासाठी तुम्हाला उद्या नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर दूध, त्याचबरोबर थोडीशी हळद आणि एक कापराची वडी टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करताना तुम्हाला शिवलिंग ताम्हणामध्ये घ्यायचा आहे. अकरा पळी स्वच्छ पाणी आणि अकरा पळी तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा आहे. या नागपंचमीच्या दिवशी नागाची म्हणजे महादेवाची पूजा करायला विशेष महत्त्व आहे आणि जेव्हा आपण हे चमचाभर दूध शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा साक्षात महादेव नागदेवता जे आहे तर ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आता अकरा पळी पाणी आणि अकरा पळी दुधाने अभिषेक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला अकरा पळी स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि हे शिवलिंग आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याला भस्म, पांढरी फुलं, त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच तुमच्या घराजवळ जर वारूळ असेल तर त्या वारुळाला तुम्हाला एक चमचाभर दूध आणि थोड्याशा लाह्या ज्या आहेत तर त्या नैवेद्य म्हणून आवर्जून अर्पण करायच्या आहेत. तसेच गूळ आणि चणाडाळ जे आहे तर ती सुद्धा या दिवशी नैवेद्य म्हणून अर्पण केली जाते. तर आवर्जून तुम्ही हे नैवेद्य जे आहे तर ते वारुळाला अर्पण करा. यामुळे साक्षात नागदेवता हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. तसेच तुमच्या सर्व इच्छित मनोकामना ज्या आहेत तर ते देखील पूर्ण होतील. कुंडलीतील राहू केतूचा वाईट प्रभाव जो आहे तर तो देखील कमी होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.